मिरच्या तर चकच गेल्या ह्या. हो, रात्रशा. बोला मंडळी. आणखीन एक पण मित्र लाईव्ह आलेला नाही. आतापर्यंत कांदे काढायला या पाहिजे होती काढायला. काय वारं सुटायले आज, भयानक वारं सुटायले, भयानक. बोला, एक जण आहे, कोण आहे लाईव्हला? बोला मंडळी, 4-5 मिनिटं लाईव्ह आहे आपली. बोला पटकन, कोणी असेल लाईव्हला तर.
संस्कार क्रिएटर्स, हॅलो भैया, हॅलो बोलिए. 27 जण आहेत वरती लाईव्हला. मराठीमधून बोला सर्वजण. मराठीमधून मी तुम्हाला यूट्यूबविषयी माहिती सांगू शकतो. बोला पटकन, फक्त 5-10 मिनटं. आप कहाँ से हो? हम मराठवाड़े से है, मराठवाड़ा हिंगोली. अस्सलाम वालेकुम भाईजान, लाइक डन. बोलो अल्लाह अकबर. भाई आपने लाइक नहीं किया लेकिन. I don't know Marathi. Marathi येत नाही का तुम्हाला? काही हरकत नाही, हिंदीमध्ये बोला, हिंदी पण येते. 39 जण आहेत वरती लाईव्हला, बोला. सर्वांचे लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे. आपण फक्त यूट्यूबवरची माहिती सांगत असतो. यूट्यूबवरती काही तुम्हाला अडचण वगैरे आली तर तिच्याविषयी आपण माहिती सांगत असतो मित्रांनो. बोला. 39 जण आहेत वरती लाईव्ह स्ट्रीमला, बोला पटपट. RSS film actor Shyam Chaurasia, like done, subscribe done. धन्यवाद, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. सबस्क्राईब करा पण व्हिडिओ पण नक्की बघा. नुसतं सबस्क्राईब करून काय फायदा होणार नाही, बरोबर आहे की नाही? संदीप आल्दिया, मेरा नाम सोनिया है, कल मेरा बर्थडे है. कल तुम्हारा बर्थडे है, हैप्पी बर्थडे. लाइक भी कर दिया हूँ और सब्सक्राइब भी कर दिया हूँ, मन माँ कसम. भाई जान, जोर से बोलो अल्लाह अकबर. RSS film actor Shyam Chaurasia, भाई आप कहाँ से हो? 21, 221 जण आहेत लाईव्हला, बोला. सर्वांचे लाईव्ह स्ट्रीममध्ये. सगळे काय हिंदीच येत आहेत का लाईव्हला आपल्या? मराठीमधून कोणी येत नाही का? बोला ना भाई, एक <laughs> कितनी बार बोलू? तर बोला, 16 जण आहेत लाईव्हला. सर्वांचे लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे. मराठी नहीं आती है, मराठी नहीं आती है भाई, मराठी नहीं आती तो मराठी में कैसे आप बात कर रहे हो? मराठी आती है सबको, बोलिए.
बोला मित्रांनो, 8 जण आहेत वरती लाईव्ह स्ट्रीमला. गेमिंग 302 नंबर 1, बोला, तुमचं पण स्वागत आहे लाईव्ह स्ट्रीममध्ये. वरती 8 जण आहेत मित्र लाईव्हला. सर्व मित्रांचे स्वागत आहे. यूट्यूब विषयी तुमची कोणतीही जर शंका असेल मित्रांनो तर विचारू शकता नक्की. Only Marathi creator, only Marathi creator. बोला, वरती 7 जण आहेत. 3 जणांनी लाईक केलेलं आहे. गेमिंग दादा, तुम्ही पण लाईक करून टाका. सिद्धी संकल्प आयुर्वेदाचार्य, नमस्कार नमस्कार दादा, लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे. बोला, कुठून बोलता आपण? असं मराठीमधून बोला, आपण कुठून आहात दादा? सोमनाथ दादा म्हणतात मला पण यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे. काय हरकत नाही दादा, सोमनाथ दादा करू शकता. आपण कुठून आहात दादा? मी हिंगोली जिल्ह्यामधून आहे. तर तुम्ही दोघांनी पण लाईव्हला आपल्या नक्की लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. तर त्याच्याविषयी यूट्यूबवरती आपण त्याच्याविषयी माहिती सांगत असतो. यूट्यूबची संपूर्ण माहिती आहे दादा त्याच्यावरती सर्व मराठीमधून. माझे ऑलरेडी 2-3 चॅनल आहे दुसरे, पण हे मी मराठीमधून यूट्यूब चॅनल काय खोललं आहे की जे आपले मराठी क्रिएटर असतात, मराठी क्रिएटरला खूप सारी माहिती माहीत नसते. जे नवीन क्रिएटर असतात, जुन्या क्रिएटरला तर संपूर्ण माहिती झालेली असते, पण जे नवीन क्रिएटर असतात त्यांना यूट्यूबविषयी जास्त काही माहिती नसते मित्रांनो. त्याच्यामुळे आपण हे मराठीमधून चॅनल ओपन केलेलं आहे. लाईक 3 नंबर डन, धन्यवाद. 3 लाईक झालेले आहेत. सोमनाथ दादा तुम्ही पण लाईक करून टाका, तुम्ही लाईक केली नसेल तर. हो दादा. सिद्धी संकल्प कुठून आहात आपण? सोमनाथ दादा तुम्ही पण बोला कुठून आहात. 3 जण आहेत वरती आपल्या लाईव्हला. मी काय जास्त लाईव्ह घेत नसतो, पण टाईम मिळाला, आज शेतामध्ये होतो त्याच्यामुळे लाईव्ह सुरू केली.
तर बोला, तुमच्या जर काही प्रश्न वगैरे असतील यूट्यूबविषयी तर नक्की विचारू शकता. दोघांनी पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी बघत असतो दादा तुमचे व्हिडिओ, जसा टाईम मिळाला तसा. तर दादा कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ वगैरे, आवडतात का नाही, का काही बदल वगैरे होतो का? लाईव्ह स्ट्रीम जास्त नाही घ्यायची दादा. जर असं आपल्याला एखाद्या वेळेस जर टाईम जर मिळाला तर लाईव्ह स्ट्रीम घ्यायची, जास्त लाईव्ह स्ट्रीम घ्यायची नाही. त्याच्यामुळे काय होतो, जे आपले मेन सबस्क्रायबर यायचे मोठ्या व्हिडिओमुळे ते मेन सबस्क्रायबर येत नाहीत. त्याच्यामुळे लाईव्ह जास्त घ्यायची नाही. अशी कधीमधी आपण लाईव्ह घेऊ शकतो, पण रेग्युलर लाईव्ह घ्यायची नाही. जोपर्यंत आपला एकदम सबस्क्रायबर बेस बनत नाही समजा चांगला 20, 25, 30 हजारापर्यंत, तोपर्यंत जास्त लाईव्ह घ्यायची नाही. अशी कधीमधी आपण लाईव्ह घेऊ शकतो, पण रेग्युलर लाईव्ह घ्यायची नाही. त्याच्यानंतर काय म्हणतात दादा, कसं काय चालू करायचं? अकोला तो खडकी गाव इथून बोलतोय. अकोला म्हणजे बुलढाणा अकोला का? बुलढाणा. सोमनाथ दादा, लाईव्ह स्ट्रीममुळे वॉच टाईम वाढतो ना? तर तुमचं नाव सांगा सिद्धी संकल्प दादा, अगोदर मी तुम्हाला सविस्तर बोलतो. लाईव्हचा वॉच टाईम नसतो वाढत, तुम्हाला मी सांगतो सविस्तर लाईव्हचा वॉच टाईम कसा वाढतो. जेव्हा आपली समजा आपण 10 मिनिटाची किंवा 20 मिनिटाची किंवा एका तासाची जर लाईव्ह घेतली, लाईव्ह संपल्याच्या नंतर जे लोक आपल्या लाईव्हला वॉच करतात त्याचा वॉच टाईम मिळत असतो. आणि तुम्हाला सांगतो, एकदा लाईव्ह संपल्याच्या नंतर जास्त कोणी आपली लाईव्ह वॉच करत नाही, त्याच्यामुळे वॉच टाईम हा खूपच कमी मिळतो, म्हणजे न मिळण्यासारखाच आहे. त्याच्यामुळे लाईव्हचा काय जास्त वॉच टाईम मिळत नाही, हे पण लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर अश्विनी रेसिपी अँड ब्लॉग्स बोला ताई, हाय. त्याच्यानंतर हो दादा, सब तर केलं आहे मी, 1-1.5 महिना झाला आहे. धन्यवाद धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. त्याच्यानंतर यूज कमी होतात का दादा? यूज पण कमी होतात बरं का, यूज पण कमी होतात, म्हणजे जास्त लाईव्ह घेतल्यामुळे यूज पण आपल्या कमी होतात. कारण की जे काय होतं माहिती आहे का, जे लॉंग व्हिडिओचे सबस्क्रायबर असतात, आपले लाईव्हचे सबस्क्रायबर असतात, ते काय करतात, आपला जे आपले लॉंग व्हिडिओ टाकतो आपण ते व्हिडिओ बघत नाहीत ते, त्याच्यामुळे आपण जास्त लाईव्ह घ्यायचे नाही मित्रांनो. त्याच्यानंतर काय आहे, अश्विनी काय म्हणतात, वॉच टाईम कसा वाढवायचा? अश्विनी ताई, तुम्ही बहुतेक माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला असं मला वाटतं, कारण की तुमच्या कमेंट मी अगोदर वाचल्या आहेत. वॉच टाईम जर वाढवायचा असला, रेसिपी जर व्हिडिओ असतील तुमचे, तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की मोठाले व्हिडिओ टाकायचे. मोठाले म्हणजे व्हिडिओ कसे माहिती आहे का, की एकदम कमी नाही टाकायचे, छोटे छोटे व्हिडिओ 2 मिनटं 3 मिनटं, कमीत कमी 10 मिनटं 15 मिनटं. आणि 15 मिनटं जर व्हिडिओ टाकले समजा, 15 मिनटं जर व्हिडिओ टाकले आपण आणि तर 15 मिनिटाला कमी कमी ॲव्हरेज हे 50% तरी असलं पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आपल्याला. 50% म्हणजे कसं, समजा 10% 10 मिनिटाचा जर व्हिडिओ असला तर कमीत कमी 5 मिनटं लोकांनी तो बघितला पाहिजे. असा आपल्याला व्हिडिओ तयार करायचे, तेव्हा आपला वॉच टाईम लवकरात लवकर वाढेल. आणि तुमचं जर रेसिपी चॅनल आहे ना, रेसिपी जर चॅनल असेल तर त्याच्यावरती तुम्ही काय करा, थंबनेल, आपलं जे थंबनेलवरती पोस्टर लावतो आपण त्याला थंबनेल म्हणतात, ते एकदम ॲट्रॅक्टिव्ह असलं पाहिजे तुमचं. ते तेव्हाच लोक तुमच्या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्हाला व्ह्यूज पण येतील आणि वॉच टाईम पण वाढेल. दिगंबर नाव आहे दादा माझं. ओके दिगंबर दादा बोला. सर्वजण सांगतात लाईव्ह घेतल्यामुळे वॉच टाईम वाढतो. तर अश्विनीताईचं असं म्हणणं आहे की लाईव्ह घेतल्यामुळे वॉच टाईम वाढतो. ताई मी तुम्हाला सांगतो परत एकदा, लाईव्ह घेतल्यामुळे वॉच टाईम वाढतो, पण कोणता वाढतो तुम्ही मग सांगा. जेव्हा तुमची एका तासाची जर लाईव्ह सुरू असली आणि त्या लाईव्हवरती जर 500 लोकं असतील किंवा 1000 लोकं असतील, त्या 1000 लोकांची आपल्याला एकही तास वॉच टाईम मिळत नसतो. जेव्हा ती आपले लाईव्ह संपल्या जेव्हा ते लोक जे लोक पाहतील लाईव्ह संपल्याच्या नंतर बरं का, जे लोक वॉच टाईम मिळत असतो. आणि तुम्हाला जर माहीत असेल की लाईव्ह